AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या इलेक्ट्रॉनिक मीडिया प्रदेश अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल जुन्नर प्रेस क्लबच्या वतीने पत्रकार अतुलसिंह परदेशी यांचा भव्य नागरी सत्कार दिनांक बारा फेब्रुवारी रोजी शिवनेरी किल्ल्याच्या पायथ्याशी असलेल्या महालक्ष्मी लॉन्स, जुन्नर येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या गौरव सोहळ्यासाठी पत्रकार, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक आणि व्यावसायिक क्षेत्रातील अनेक मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात शिवरायांना वंदन आणि गणेश पूजन. कार्यक्रमाची सुरुवात गणरायाच्या पूजनाने झाली. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी गणेश मूर्तीला पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जुन्नर तालुका भाजपच्या अध्यक्ष आशाताई बुचके, जुन्नर तालुका अध्यक्ष संतोष खैरे, जुन्नर प्रेस क्लब अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार दत्ता म्हस्कर, सचिव नितीन ससाने, खजिनदार धर्मेंद्र कोरे, जुन्नर तालुका राजपूत समाज अध्यक्ष आनंदसिंह परदेशी यांनी पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. सन्मानपत्र आणि स्मृतिचिन्ह देऊन भव्य सत्कार. माजी आमदार अतुल बेनके यांच्या हस्ते आणि महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस डॉक्टर विश्वासराव आरोटे यांच्या प्रमुख उपस्थितीत अतुलसिंह परदेशी यांना सन्मानपत्र व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. यावेळी प्रेस क्लबचे उपाध्यक्ष अमोल गायकवाड यांनी सन्मानपत्राचे वाचन केले. विशेष सन्मान, धाडसी पत्रकारिता आणि समाजहितासाठी योगदान. कार्यक्रमात अतुलसिंह परदेशी यांच्या धाडसी पत्रकारितेची विशेष दखल घेण्यात आली. त्यांनी अनेक सामाजिक प्रश्न, भ्रष्टाचार आणि अन्यायाविरोधात केलेल्या पत्रकारितेचा गौरव करत मान्यवरांनी त्यांचे कौतुक केले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.